नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं ऑगस्ट महिन्यामध्ये खूप काही शेती पिकाचं नुकसान झालं आणि या शेती पिकाच्या नुकसानीसाठी राज्य शासनाकडनं पंचनामे देखील व्हायला सुरुवात झाली आहे. बहुतेक ठिकाणी पंचनामे देखील झाले, पण आता ही पंचनामे झाल्यानंतर राज्य शासनाच्या वतीने किती अनुदान मिळेल, किती हेक्टरी किती पैसे मिळतील, अगदी थोडक्यात जाणणार आहोत 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो शेवटपर्यंत बघा, जास्त वेळ काही घेणार नाही. बघा, राज्य शासनाकडनं 2-3 GR देखील काढण्यात आले होते. याच्यामध्ये 27 मार्च 2023चा एक GR होता आणि याच्यानुसार हेक्टरी 13,000 रुपयेपर्यंत, म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 13,000 रुपये एवढं हे अनुदान मिळणार होतं. आणि एक 30 मे 2023चा देखील GR होता, याच्यामध्ये देखील NDRF ची जी काही मदत आहे ती मदतनुसार याच्यामध्ये सांगितलं होतं. आता NDRF ची जर मदत म्हटलं म्हणजे आपण तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मदत मिळते, जसं की तुमची शेतजमीन पाण्याखाली गेली, घर पाण्याखाली गेलं, दुकान पाण्याखाली गेलं, गुराढोरांचं नुकसान झालं, तर अशा ठिकाणी या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी मदत इथे मिळत असते. आणि अजून याच्यामध्ये जर तुमची शेतजमीन जर 2 ते 3 दिवसाच्या वर पाण्याखाली असेल तर तुम्हाला भांडे वगैरे खरेदी करण्यासाठी इथे तुम्हाला पैसे राज्य शासनाकडनं मिळत असतात. आता जी जी काही योजना चालू असणार आहे म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे किती हेक्टरी मिळणार आहे, तर त्या शासन निर्णयानुसार हेक्टरी कोरडवाहू जर तुमची जमीन असेल तर तुम्हाला 8,500 हेक्टरी हे एवढं अनुदान मिळणार आहे, म्हणजे 17,000 रुपयांपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळतील. आणि तुमची जमीन जर ओलाईत असेल <clears throat> म्हणजे बागायती असेल तर बागायती जमिनीसाठी 17,000 रुपये हेक्टरी हे पैसे मिळणार आहे, म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तुम्हाला 34,000 रुपयांपर्यंत हे पैसे मिळणार आहेत. तिसरं म्हणजे जर फळबाग असेल तर फळबागासाठी याच्यामध्ये 22,500 हेक्टरी एवढं अनुदान मिळणार आहे, तर 2 हेक्टरसाठी जवळपास 25,000 रुपये एवढे तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे राज्य शासनाच्या GR नुसार. पण याच्यामध्ये आता पंचनामे होतील, पंचनामे झाल्यानंतर ते तहसील ऑफिस, तलाठी कार्यालय तहसील, मग त्याच्यानंतर जिल्हा ऑफिस, <coughs> जिल्ह्यानंतर ते आयुक्तालयाकडे जातील आणि मग कुठं ते अहवाल राज्य शासनाला जाईल आणि मग ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. म्हणजे याला कमीत कमी 3 महिने, 4 महिने, 6 महिने देखील लागू शकतात. आणि महायुती सरकार म्हटलं म्हणजे वर्ष वर्ष देखील लागत आहे, कारण की अशा पद्धतीने पीक विमा वगैरे जे काही आपल्याला रखडलेलं अनुदान आहे ते देखील अजून आपल्याला मिळालेलं नाहीये. तर थोडक्यात म्हणजे कोरडवाहू बागायती आणि फळबागांसाठी जे काही अनुदान मिळणार आहे ते अशा पद्धतीने मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.